अरे काय सोलं चाललंय तुझं? हे नवरा आहे हो. अजून महिना बाकी आहे, 20 दिवस बाकी आहे, आता सोलं करतोय. आता मेन सुरुवात आमचे दादाचे, आमच्या दादाच्या लग्नाला यायचा हा. वहिनी, आता सांगतो मी तुम्हाला, AC cooler घेऊन या तिकडून आहेर. आम्हाला मांगरुलवरून येताना कूलर. तुम्हाला माहिती आहे की लग्न कार्य असो की कुठलीही गोष्ट असो, आपल्या शुभ कार्यामध्ये आपण गणपती बाप्पांना वंदन करतोच. आणि तुझे फुका मारत जोरात मारा, घाबरून काय मारतोय? सर्व ऍक्टर लोक आहेत, सावधान राहिलेत. तुम्ही का शालेन उभंच हा उभं काय बोलता? मुलाचं लग्न आहे, कसं वाटतंय?
मला एक.
हा, आणि जावईनी कशी राहावा?
हा, चांगली बहिणीसारखी राहावी.
मैत्रिणी सारखं. बरोबर. सांग, दोनचं चार होतील, भाकरी आता एक्स्ट्रा करायला लागतील. आईच्या घरी सकाळी लेट उठायची, पण इकडे लवकर उठा लागेल. हॅलो गाईस, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालची पालखी, तुर्भे गावातली जी पालखी होती ना, खरोखर खूप जल्लोष होता. ज्याने कोणी व्हिडिओ बघितलेली नसेल ना, सारमाई मातेची पालखीचा जो जल्लोष होता ना तुर्भे गावामध्ये, खरोखर एक नंबर होता. तुम्ही जर व्हिडिओ बघितलेली नसेल तर नक्की डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, नाहीतर तुम्ही व्हिडिओजमध्ये आपले चॅनलचे बघू शकता. एक दिवस अगोदरच आहे तो व्लॉग टाकलेला आणि एवढा भारी झाले ना, खूप भन्नाट जल्लोष होता. तिकडची तयारी, त्याच्यानंतर मंडळी, गावकऱ्यांचा जल्लोष आणि एकमेकांना म्हणजे ना खूप भारी होती ती लोकं. आवडलं मला तिकडचं. आणि आजचा व्लॉग आहे, आपण चाललो आहे, चेतन आपला मित्र आहे, त्याचं लग्न येणारे 20-25 दिवसामध्ये आहे. तर त्याच्या अगोदर थोडंसं एक व्हिडिओ बनवायची, तर त्याचा थोडं काही शूट्स आहेत, तर ते मी तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये दाखवणार की कसं शूट करणार आहे, काय काय शूट करणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला आवडेल बघायला. काहीतरी नवीन मी पण शूट करतोय जे आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला आवडेल. चला आलो चेतनकडे आणि आल्याच्या नंतर चेतन भाऊ काय मोर घेऊनच उभा, मोर
मोराचा पंख घेऊन उभा आहे मी, कसं आपल्या व्हिडिओ शूट करायची ना त्यासाठी.
पंख रे, ते पण बरोबर आहे. आणि व्हिडिओ शूट करायची आहे. बघा समोर स्वास्तिक दिसतंय आणि मस्त वहिनीने कोणी तयारी केली? वहिनी
भाऊ आणि आम्ही सर्व.
सर्व म्हणजे भाऊनी पण गेले का?
भाऊ म्हणजे निखिल भाऊ.
निखिल भाऊनी त्याच बरं. <laughs> मला वाटलं डायरेक्ट वही लग्नाची स्वतः तयारी समजा करते का तू? नाही ना?
आहेत एवढी माणसं आहेत आपल्याकडे, कशाला जायची गरज.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि इथं स्वास्तिक काढलेलं आहे बघा इथं. आणि थोड्या वेळात तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजवरती दिसेलच, म्हणजे तुम्ही जाऊन बघू शकता. ब्लॉग आले तोपर्यंत रील्स आलेली आपल्या पेजला. आणि आपली तारीख आहे 5 मे आणि संध्याकाळी 6 वाजता लग्न आहे. तुम्हाला 6 वाजून 55 मिनिटाचा आहे, पण तो लग्न काय मागं पुढं होतंच. इथं पत्रिका आहे, इथं सर्व मंडळी आहे, तुम्हाला दिसेल.
रील कशी शूट होईल, काय काय होईल, कारण की आता सध्या ट्रेंडिंगच चाललेलं आहे, बरोबर ना रील?
येस.
तो आपल्याला पण ते सर्व शूट करावंच लागेल. आणि त्याच्यानंतर अजून 2-3 दिवस पण येणारे लग्नाचे, तेव्हा पण शूट्स असतील, तेव्हा ते सुद्धा आपण बघूया. तर पहिला थोडीशी सुरुवात करूया. तुम्ही बघा आम्ही शूट्स कसे करणार आहोत. इथे सर्व ॲक्टर लोक आहेत, सावधान राहिलेत. तुम्ही का शालेन उभंच हा उभं राहिले आणि सावधान हो. ठीक आहे, चला आपण आता तयारीला लागूया आपल्या. चला आता आम्ही सुरुवात करतोय. आणि सर्वात पहिला तुम्हाला माहिती आहे की लग्न कार्य असो की कुठलीही गोष्ट असो, आपल्या शुभ कार्यामध्ये आपण गणपती बाप्पांना वंदन करतोच. आणि सर्वात पहिला व्हिडिओच्या सुरुवातीला रीलच्या बाप्पांचं आपण फुल असं अर्पण करून थोडा सुरुवात करूया. आणि माझ्यासोबत आज माझा डायरेक्टर आहे इथं <laughs> अक्षय. आणि जे पण काय आता तुम्ही बघत राहणार आहे, तो म्युझिक चालू राहील.
दादा ये दादा, दादा थोडा वेळ ये.
आमची कॅमेरावाली आज जानू आहे तिकडं, तर जानू तू शूट करत राहा जेवढा तुला व्हिडिओ शूट करता येईल. अक्षय हे बघा, आता घेतला मी मोराचा पंख. आणि हे पंख शाळेतल्या आठवणी आहे, वया आणि वयाच्या असं मध्ये असत ना. चेतन, अशी कधी लपवलेत का तू?
नाही, ते हे आम्ही कधी शॉप पाळलीच नाही.
नाही ना, शौक नाही पाहिले ना. म्हणजे मला असं वाटत बोललेलं म्हणजे लहानपणी बोललं ना की असं ठेवल्या दोन, असं दोन होता बोलतो. खरी गोष्ट अशी सांगायची झाले काही नाही. लहानाचा मोठा झालं की दोन नाही हो ना, लहानाचा मोठा झालं पण दोन काही झाले
4-5 वर्ष राहिला नाही मोरच होत.
ते आम्ही दात ठेवायचो उशाखाली, पण ते काही पैसे भेटले.
नाही. हा आता गुलाब, गुलाब जल नाही, गुलाब फुल आहे तो, त्याला आता असा असा उडूया आम्ही, तो पण आता तुम्हाला बघायला भेटेल. कट कर. तुला असं जमणारच नाही, इकडून असं असं वाकायला लागतं.
नंतर नंतर कर ना जरा.
दादा फुगू काढ दादा वरचा.
नाही नाही, घे घे, तुझे फुका मारत जोरात मार ना, घाबरून काय मारतोय?
अरे तो नाव नाव नावावर नाही घातला म्हणजे मेन.
नाही जोरात मार ना, एकदम आस्ती का मारतोय?
हा
आपल्याला का पनिशमेंट देणार कोण?
हे बघ मला
अरे जोरात माहित आहे
चेतन मार चल.
अरे
नवरदेवाला नुसतं वाकाल नाही जमणार आमचे, नवरदेवाला वाकाल नाही जमणार.
हो घे घ्या.
आता बघ पोट आतमध्ये करतो लगे आरशान बघून. हे बघ ना, एकदम असा, हे बघ, एकदम असं जोरात मार आणि वाकशील ना तर लगेच जाईल असं वरतून असं जाईल, इथून असं जाईल बाबा.
हो थांबा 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 एकदम जोरात मारू.
चोर का साथ लो और छोड़ दो. ये आणि ये
थांब थांब थांब.
ये जरा तुझा बी शिकवतो व्हिडिओ.
आता कसा असं कर ना.
असं करा, त्यासाठी जरा प्रॅक्टिस लागते ना बरोबर.
अरे यार, एवढीशी प्रॅक्टिस.
लागली यावर मोठा काम आहे.
हा, इथं ही बसली, इथं बघायला डोलं बसले.
मग एवढा मोठा आई घे आईला. आई मोठा काम होता गे हो. हे मोठा काम होता गे.
मग.
मग
सगळं ओळखीचं डोलं आहे, त्याच्यात काय बाहेर पडणार आहे? अनोळखी कुठं तू शूटिंग चालू तुझी?
थांब जाऊ दे, बघ दोन डोले बघ.
ऑडियन्स ऑडियन्स बघते ना.
ऑडियन्स बघते.
कॉन्फिडन्स ग्रो कधी होणार तुझा वेड्या?
हो ना वेड्या.
कोणता माझा कॉन्फिडन्स बघायचा का तुम्हाला माझा कॉन्फिडन्स?
मग हा दाखव तुझा कॉन्फिडन्स. आता कसा जोश मध्ये बोललास.
थांबा जरा,
कॉन्फिडन्स दाखवतो, थांबा. आमच्या पोऱ्याचा चेहरा बघून ठेवा, पुढच्या वर्षी गाजवाचा.
रुको जरा. पुढचे आणि पुढचे.
नाही नाही, पुढच्या वर्षी बघू तेव्हा पुढचे होल ना.
त्याची पुढचे हा.
मग पुढच्या वर्षी बघितलंच तो पुढचे.
आम्ही विचारतो बाबू ठेव.
तुझी व्हिडिओ चालू.
हा, ती येईल नाही म्हणून ती जमायला.
तुझी तनू दिसणार नाही.
थांबा.
एकदम जवळून टाक, वरतून नाही बे. एवढा टाकलास ना. हे बाई, एवढ्या हाईट मी तुला सांगेन तुझं बोट कुठपर्यंत येतं ते. हा थांब जरा. नाही, तुझा बोट ठेव ना, तुला बघू दे मला. तुला वरती बघ, तुझं. चेतन तिथून पळ बाई, दुसरी एक तुम्ही राहू द्या त्याला, तो नाही दिसला. आता फ्रेम मध्ये असेल तर दिसेल ना. चल चल.
मेन जरा चष्मा घालू का रे मला?
टेक झालेला आहे आमचा. अरे काय सोनं चाललंय आणि तुझं? हे नवरा आहे हो. अजून महिना बाकी आहे, 20 दिवस बाकी आहेत. आता सोनं करत घरच्या नाही परवडाचा. बघू आता 20 दिवसानंतर कसा काय. तिथं आमची बाय आले एवढं लांबून. अजून काही सांगू तुला? चष्मा, रुमाल.
ना ना.
हे बघ, याची बायको कोण कुठूनच तू मला आता गावाचं नाव नाही माहित, कुठले गावान? गाव सांग, गाव सांग लवकर वहिनीचा.
मांगरोळ, मंगोळ्याच्या बाजूला आहे.
मांगरुलवरून येताना कूलर घेऊन ये. आमच्या पोऱ्याला गरम होतं. एसी आहे तरी त्याला हातान कूलर लागल. अ भागेश, याचं आता सोलं चालल्यान.
मंगोळ्या बाजूला आहे.
हा
काय सोलर
मग बोलतो मला गरम होतं, कूलर आणा, या आणा.
कूलर नाही होल का?
वहिनी आता सांगतो मी तुम्हाला, एसी कूलर घेऊन या तिकडून आहेर.
एसी पाहिजे.
आम्हाला जमाचा नाही तसं. आम्ही काय घेऊ नये, पण तुम्ही घेऊन आले. जे काय असेल तुमच्या पोरीला द्या, आम्हाला काही नको.
टचअप घेतो, टचअप.
टचअप ना वागेश कसा व्हायचा? थांबा ताई एक मिनिट. घे
कोण आहे बघ.
1 2 3 घे. आता आली ना सर्व गँग तुमचे किती जण होते? चला तिकडे वा आता. दादा आता पाठ घेऊन तुम्ही तिथे बसा ना, मंडळीला मागे बसा. आता मेन सुरुवात आमचे दादाचे बोलायचं का चेतनचे का बाबा काय बोलायचं तुला?
एवढी मंडळी आमची जमा झाली. चेतन दादाचे.
हा दादाच ना फक्त का का आमच्या भाईचे, असं काही नाही ना.
दादाच दादाच. नाही, दादा दादा.
आता इथे सर्व ऍक्टर लोक तुम्हाला दिसतील.
जबरदस्ती मागवलेले ऍक्टर.
मधुबाला, हेलन बिलन जवळ जुने जमान्यांचे हिरोईनी आहेत ते तुम्हाला. मीरा कुमारी, अजून कोण मला नाव आठवत नाही, जेवढी होती तेवढी बोलून टाकली सर्व नावरा.
आवड हिरोईन आले जुन्या हिरोईन आले.
आता ते सर्व मेन आई बी आहे तिकडे. आता बघू किती ऍक्टिंग करतात का प्रॉपर. तुम्ही आता ब्लॉग मध्ये बघाल.
बरोबर आहे ना? पकडले बरोबर आहे.
बरोबर पकडलाय फक्त ना.
बघा कधी दिसतं जरा. थोडी अशी
ऋषिका तू चेतनच्या इथे अजून आतमध्ये हा बस.
अंधार नाही वाटत ना?
तू इकडे हा बस. तुम्ही आई तुम्ही असं वा चिकटा नाही याला, त्याला एक तर पुढे ढकला.
जाऊ दे.
हा तुम्ही पुढे या, हा तुमचा चेहरा दिसतो. आई थोडा असा इकडे वा, थोडा इकडे वा, बस बस.
बाबू असं पकड, असं पकड,
तनू तू इकडे मध्ये हो, बस.
पकड, असं पकड.
ए अच्छा पकड, अच्छा पकड, अच्छा पकड, पकड पकड, गुड बॉय.
हा थांब. तुम्ही जसं उभा असणार तसंच मागवा, फक्त जसं उभा ना तसंच मागवा. वा मागे, अजून मागे वा. बाबा तुम्ही पण थोडा मागे.
बापू असं पकड, असं असं क्रॉस.
असं असं ना,
हा
एक हात वरती लाव.
एक वरती लावा ना.
अक्षय थोडा मागे हो. काका थोडासा मागे व्हा तुम्ही. काय बोलतो तो
आमच्या दादाच्या लग्नाला यायचं हा असं पकडायचं.
थांब थांब थांब.
जोरात बोला का,
हा, किती तारीख?
सर्वांनी यायचं.
ओलीन आवाज गेला ओलीन आवाज.
नाही, तारीख नको फक्त आमच्या दादाच्या लग्नाला यायचा.
तारीख नाही, जोरात बोलायचं, जोरात एकदम ना रे, आवाज जायला पाहिजे.
दादा
बाल्या बाबा उठून आला पाहिजे.
थांबा एक मिनिट बघा सर्व जोरात बोलायचं. काय बोलायचं माहितीये का? आमच्या दादाच्या लग्नाला यायचा हा, असं जोरात. आमच्या दादाच्या लग्नाला यायचा हा. एक मिनिट थांबा. 1 2 3.
आमच्या दादाच्या लग्नाला यायचं.
आमच्या दादाच्या लग्नाला यायचा हा. 1 2 3.
आमच्या दादाच्या लग्नाला यायचं.
आमच्या दादाच्या लग्नाला यायचं हा.
आता बरोबर आला. सही आहे, सही आहे, सही आहे,
पंखा लावलं.
थांब, सगळी यायची कुठं तुम्ही?
सही आहे, सही आहे.
चेतन, तू नाही बोललास ना?
हा बोलला झूठ बोल रहे तो. चला, मेन टेक होता तो घेतलेला आहे. आणि तर वरमाई बाय आहे आमची. काय तयारी झाली का?
चालू आहे, चालू आहे.
अजून झाली नाही बाबा?
नाही नाही, चालू आहे.
नवरदेवा तुझी झाली काय?
चालूच आहे, झाले अर्धी.
अजून चालू. तिकडे वहिनीला घेतले का?
90% घेतला ना.
सर्व घेत तो काम पाहिला ना. इथं मम्मी जाना घेतला का नाही त्याचा काही नाही.
मम्मीला पण तेव्हाच घेतलाय, जेव्हा तिला घेतला तेव्हा.
घेतलंय, बरोबर आहे. आणि तुझं दोन्ही टाइम लग्नाची आणि रिसेप्शनची?
रिसेप्शनचं बाकी आहे, लग्नाचं झालं.
रिसेप्शनचा बाकी आहे ना, बरोबर आहे. इथं झालाय. आणि इथं आई वगैरे तुमची झाली का तयारी?
हो, चालू आहे.
काय बोलता, मुलाचं लग्न आहे, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
नवीन तुमच्यात अजून एक फॅमिली मॅन, काय बोलता, मेंबर ऍड होईल तुमच्या जिल्ह्यामध्ये, अजून एक ऍड होईल.
मेंबर मेंबर.
आणि मस्त तुमचा घर असाच आहे मोठा आणि अजून त्याच्यामध्ये पण ऍड होईल. तर कसं वाटतं नवीन फोन बिनवर तर बोलत तर असालच, बरोबर ना? ताई काय वाटतं तुला?
मस्त मस्त.
तुम्हाला हो वहिनी?
मस्त. एक जाव येईल मला एक.
फक्त मस्त. हा, आणि जावईनी कशी राहावा?
हा, चांगलीच राहावी, चांगलीच राहावी, बहिणीसारखी राहावी.
मैत्रिणीसारखं. बरोबर बरोबर आहे. तू काय रे डोला दाखवते? हा,
कोणाला डोळे दाखवणार आहे? चष्मा लागलाय डोळ्यामुळे.
मग काय माहिती आता वहिनीला दाखवलं असेल कॅमेऱ्याने तर बघ बरं, असं डोलं दाखवलं तर नाही का.
येस.
आता नातं वहिनीला सांग 2चं 4 होतील, भाकरी आता एक्स्ट्रा करायला लागतील.
हा
आईच्या घरी सकाळी लेट उठायची पण इकडे लवकर उठा लागेल.
नाही, लवकरच उठते ती.
लवकरच उठते ना आता. तू का होला हो देशीलच, तुला द्यायचाच आहे. सर्व स्वास्तिककडे बघा, मोबाईल मध्ये कोणी बघू नका. चालेल, झाला तुमचं काम. हे यांचं 150-150 पाठवून टाक, यांचा पैसे देऊन टाक ऍक्टर लोकांचा.
अजून किती ना?
मोबाईल दे इकडं.
चेतन इथे.
चिवडा आणि हे देऊन टाक यांना. चिवडा कचोरी.
हा, त्यांचं काय असेल ते देऊन टाक. ये चल इथं अक्षय, ये इथं, त्याला हे दे, तांदूळ दे, पत्रिक घे 2-3.
ते चालते राहू.
नाही नाही, इकडे बघ, याचा खेचायचा.
यांना पण लावायचं होतं. हे बघ, साडी घेऊन आला ना
ते राहू दे, नंतर करेल.
एक कसं करू बघूया.
तुझं फक्त एवढाच दिसेल का? एवढाच दिसेल याला.
डबल दिसेल सगळी.
काहीच नाही दिसणार नाही. नाही, वरती कसं काय, वरतून खाली येणार ना असं. मग
ना ना
थांब, आता मी बोलली लावू नको. डबल तू लावू नको, मी बोलून ते कसा कोपरा येतो
त्या पण
तो नंतर खेचू रे, एक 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 टेक घे. तुला खाली कर. हा, तसा
तुला कसं
तुला करता
हे मला कसली का फोटो?
अरे मग काढायला काम
चिडले
मग त्यांना करून घे ना. मग आजच करायचं ना ते लवकर एवढं करायला पाहिजे. कसं आपल्याला
चलो बाय, भेटू.
Thank you. या आता.
म्हणजे आपण तर भेटत राहू, पण भेटूया 5 तारखेला.
3, 4, 5.
हा मग त्याच्या पहिला हो, पण 5 तारखेला मेन काम आहे ना, बरोबर ना?
हो
सोय होईल का नाही?
होईल ना. तू पितो का?
पित नाही ना तोच तर लपडा ना समजे.
सोय कसली पाहिजे तुला?
पाणी पिताना विषय कसा असतो बघ निखिल, हल्दी लग्न कार्यात जो पित नाही ना त्याला इज्जतच असं. तू कधी पण जा, सर्वात पहिला काय विचारतात, काय पितो का? अरे आम्ही पितच नाही, आमच्यासाठी वेगळी काही सोय करा तुम्ही.
अरे पित नाही तर जाऊन पिणाऱ्यांच्या बाजूला बसायचा, त्यांचा चाकणा खायचा.
हा यो बरोबर काम बोललास तू,
जायचा. एक एक ग्लास आपला त्यांचा दुसरा आपल्या बाजूला ठेवायचा. कोणाला वाटत पिते तर पिऊन दे, खात राहायचा.
बरोबर. नाही ना आमचा लगीन नाही जमले ना, नाही तर परत कोण बोलेल का तांब्यान बाग दारू पित ना भागेश.
त्यांना सांगा त्याचा.
भागेश संचे कल्याण लायसन आहे, त्यांना कोण काही बोलणार नाही.
अरे गपचूप पिला तरी काही फरक नाही पडत त्यांना.
हो त्यांचे कल्याण लायसन डायरेक्ट बुव लोक ते, त्यांचा काही टेन्शन नाही. चला भेटूया आता उद्या परवा तेरवा कधीतरी भेटूया. चलो बाय.